नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मंडळी, उन्हाळा म्हणजे सतत काहीतरी थंडगार, शरीराला थंडावा देणारे पदार्थ खाण्यापिण्याची इच्छा होते. उन्हाळ्यामध्ये अनेकदा रंगीबिरंगी बर्फ गोळा विकायला येतात, तर हा रंगीबिरंगी बर्फ गोळा खाण्याची मजा आपण सर्वांनीच बालपणी घेतलेली आहे. पण बाहेर गाड्यावर मिळणारा गोळा आरोग्याला हानिकारक देखील असतो. पण आज आपण कलिंगडापासून हेल्दी पद्धतीने सर्वांना आवडणारा असा बर्फ गोळा बनवणार आहोत. अगदी मोजक्याच साहित्यात गॅस न पेटवता बनवून तयार होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कलिंगडापासून बर्फ गोळा किंवा कुल्फी बनवण्यासाठी इथे मी एक कलिंगड स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याला मधोमध मी इथे अशा प्रकारे कापून घेतलं आहे. तर इथे मी अर्ध्याच कलिंगडाचा उपयोग करणार आहे आणि बाकीचं मी इथे ठेवून देणार आहे. आता याचे आपण अशा प्रकारे पातळ पातळ स्लायसेस कापून घेतलेले आहेत. मस्त असं लाल लाल कलिंगड आहे, तर यामुळे गोळा अगदी मस्त तयार होईल. कलिंगडाची साल आता आपण इथे अशा पद्धतीने वेगळी करून घेणार आहोत. आता याचा सर्व जो हा गर आहे तो आपण अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. कलिंगडामधील जास्तीच्या बिया आता आपण काढून टाकणार आहोत. पूर्ण नाही निघाल्या तरीसुद्धा चालतील. कलिंगडमधल्या बिया ह्या जास्त अशा कडवट नसतात. आता याचे छोटे छोटे तुकडे मी करून घेतलेत. सर्व कलिंगडाचे तुकडे इथे मी करून घेतलेले आहेत. आता आपण एक मिक्सरचं मोठं भांडं घेणार आहोत. आता या भांड्यामध्ये आपल्याला मी इथे दोन बॅचमध्ये याचा रस बनवून घेणार आहे. तर आधी आपण यामध्ये थोडे तुकडे घालूयात. अगदी मिनिटातच तयार होतं. गॅस न पेटवता सुद्धा ही रेसिपी तयार होते. तुकडे घालून झालेत. आता यामध्ये आपण गोडासाठी साखर घालूयात. साखर तुम्ही गोडानुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी थोडासा लाल खाण्याचा रंग घालणार आहे. पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, कारण की याची चव सारखीच लागते. पण यामुळे काय होतं, आपण जी कुल्फी बनवणार आहोत किंवा गोळा तो मस्त त्याला असा छान असा रंग येतो. आता झाकण लावून मी फिरवून घेतलेलं आहे. एका भांड्यावर अशा पद्धतीने मी इथे गाळण ठेवली आहे. आता हा जो आपण रस बनवून घेतला आहे तो व्यवस्थित गाळणीने गाळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मस्त असा घट्टसर कलिंगडाचा इथे आपला रस तयार झालेला आहे. एखादी बी किंवा राहिली असेल तर ती यामध्ये निघून येते. आता व्यवस्थित आता आपण चमच्याने व्यवस्थित असा हा गाळून घेणार आहोत. तयार रस जर तुम्हाला खूपच असा घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा वाढवू शकता. तर इथे पाहू शकता आपला हा रस तयार झालेला आहे. व्यवस्थित असा आपण चमच्याने ढवळून घेणार आहोत. तुमच्याकडे आता अशा प्रकारचा मोल्ड नसेल तर घरातील एखादा पेला किंवा ग्लासचा वापर तुम्ही इथे करू शकता. सर्व रस मी मोल्डमध्ये भरून घेतलेला आहे. आता यावरती आपण सिल्वर फॉईल लावून घेणार आहोत. जर तुमच्याकडे नसेल तर एखादा प्लास्टिकचा पेपर तुम्ही यावरती लावून घेऊ शकता. यामुळे काय होतं, यामध्ये जास्तीचा असा बर्फ जमणार नाही. व्यवस्थित असं आपण हे पॅक करून घेणार आहोत.
आता आपण यावरती या मोल्डच्या वरती स्टिक लावून घेणार आहोत किंवा तुम्ही इथे आईस्क्रीमची स्टिकसुद्धा लावू शकता. आता आपण रात्रभर हा जो मोल्ड तयार करून घेतला आहे तो आपल्याला ठेवून द्यायचा आहे फ्रीझरमध्ये. पाच ते सहा तास तुम्ही ठेवू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता लगेचच मी दुसऱ्या दिवशी हा जो आपण मोल्ड ठेवला होता तो इथे मी काढून घेतलेला आहे. आता आपण हा व्यवस्थित याच्यावरचा जो फॉईल लावून आपण घेतलेला आहे तो व्यवस्थित असा काढून टाकायचा आहे. ग्लासला जो मी इथे फॉईल पेपर लावला होता तो सुद्धा मी इथे तुम्हाला काढून दाखवते. मस्त असा लालसर रंगाचा इथे गोळा तयार झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. मुलं तर खूपच खुश होतील, उन्हाळ्याचे दिवस आहेत. बघू शकता किती मस्त असं बर्फ गोळा इथे तयार झालेला आहे. जास्तीची तामझाम न करता मिनिटातच गॅस न पेटवता तयार. बाजारामध्ये भरपूर प्रमाणात कलिंगड आलेले आहेत, मग तुम्ही सुद्धा असा रंगीत गोळा बनवून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.